श्री स्वामी समर्थ. नमस्कार मकर राशीच्या जातकांनो, तुमचं मन सध्या वेगळ्याच भावनेतून जात आहे का? जीवनाच्या अस्थिरतेची, सुरक्षिततेची आणि भौतिक यशाची धडपड करताना आतून मात्र एक पोकळी जाणवते का? इतके प्रयत्न करूनही जेव्हा फळ सहज मिळत नाही तेव्हा मनात आपल्या कर्माविषयी शंका निर्माण होते. मनातून खचून जातात तुम्ही. नशिबात नेहमी दुःख, हताशा येते. चिडचिडपणा वाढलाय का? मी इतकी मेहनत का करत आहे? माझा मार्ग कुठे चुकलाय? असाच प्रश्न सध्या तुमच्या मनाच्या गाभाऱ्यात घुमत आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, युनिव्हर्स कधीही शांत राहत नाही. जेव्हा सर्व काही थांबल्यासारखं वाटतं तेव्हा अदृश्यपणे नवी दिशा उलगडत असते. आता पुढच्या पाच दिवसात तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं, गूढ आणि शुभ परिवर्तन घडणार आहे. हे परिवर्तन तुमच्या विश्वासाला, आत्मविश्वासाला आणि नशिबालाही नवी रूपरेषा देईल. पण आज थोडं थांबा, स्वतःवर पुन्हा एकदा विश्वास ठेवा, कारण तुमच्या कठोर परिश्रमाचं फळ योग्य वेळी सर्वात सुंदर रूपात तुमच्यासमोर उभं राहणार आहे. तुमच्या जीवनातील संघर्ष, अस्वस्थतेचा काळ आता संपत आहे. तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी चमत्कारिक घटना तुमच्यासोबत घडणार आहे. यापुढील पाच दिवस तुमच्या भाग्यात एक निर्णायक दैवी हस्तक्षेप घेऊन येतोय, ज्यामुळे तुमची निराशा आता मोठ्या आशामध्ये रूपांतर होईल. मकर राशीच्या जातकांनो, तुमची निराशा, वेदना, संघर्षाचा काळ आता पूर्ण संपलाय. या ब्रह्मांडाने तुमच्या मनाला थेट स्पर्श करणारा एक संदेश पाठवलाय. कारण तुम्ही बाहेरून जगात शांत, संयमी दिसत असला तरी आतून तुमच्या उत्पन्न आणि बचतीच्या समस्येमुळे आणि कुटुंबातील नात्यातील तणावामुळे तुम्ही एकटे पडलात. तुमच्या समस्या कितीही मोठ्या असल्या तरी आता ब्रह्मांड स्वतःहून तुमच्या मदतीला येत आहे. ज्या आर्थिक समस्येमुळे तुमचं मन अस्वस्थ होतं, ज्या व्यावसायिक अडचणीमुळे तुमच्या डोळ्यात पाणी येतं, त्या सर्व भावनांना आता पूर्णविराम देण्याची वेळ आली आहे. तुमच्या आयुष्यातील अशक्य वाटणाऱ्या अडचणी, अचानक झालेला मोठा खर्च, कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य किंवा मालमत्तेशी संबंधित महत्त्वाचे निर्णय असो, आता हळूहळू शक्य उपायाकडे वळणार आहेत. हा केवळ एक अंदाज नाही, तर ज्योतिषी आधारावर आधारावर केलेले एक आश्वासक आहे. मित्रांनो, तुमची मदत करण्यासाठी ईश्वराने एक व्यक्ती, एक देवदूत पाठवला आहे. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल आणि तुमच्या प्रत्येक अडचणीसाठी मदतीचा हात पुढे करेल. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की मी एकटा नाहीये ही भावना दृढ करा, कारण तुमचा विश्वास आणि तयारीच्या चमत्काराला तुमच्या जीवनात प्रवेश करण्याची संधी देईल. पुढच्या पाच दिवसामध्ये पाच मोठ्या चमत्कारिक घटना तुमच्यासोबत घडतील. मित्रांनो, काय होणार आहे पुढच्या पुढील पाच दिवसामध्ये, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या नशिबात चांगलं घडण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये संकटमोचन जय हनुमान, महाबली हनुमान माझ्यावरती कृपा ठेवा असं कमेंट करून आवाहन करा. बघा मग या पुढील पाच दिवसात तुमच्यावर आलेलं कोणतंही मोठं संकटसुद्धा कसं तुमच्यापासून दूर पळेल.
मकर राशीच्या जातकांनो, हा तुमच्या आयुष्यातील एक निर्णायक क्षण आहे. हा केवळ चांगला दिवस नाही, तर हा तुमच्यासाठी थेट ईश्वराकडून पाठवलेला एक विशेष संदेश, स्पेशल डिवाइन मेसेज आहे. संदेश काय आहे? तुमच्या आयुष्यातील आर्थिक, कौटुंबिक धैर्यातील सर्व अडथळे एका क्षणात मिटवण्यासाठी परमेश्वराने तुमच्यासाठी एक व्यक्ती निवडली आहे. ती व्यक्ती साक्षात देवदूत बनून तुमच्या जीवनात प्रवेश करेल, तुमच्या उंबरठ्यावर येईल. हा देवदूत लवकरच पुढील पाच दिवसात तुमच्या जीवनाच्या रंगमंचावर येईल. त्याचं कार्य अत्यंत स्पष्ट आहे मित्रांनो. तुमच्या सर्व समस्या, अडचणीचा शेवट करणं, तुम्हाला तुमच्या आर्थिक, भावनिक धैर्याकडे घेऊन जाणं. जेव्हा तो व्यक्ती तुमच्या समोर येईल तेव्हा तो तुम्हाला केवळ सहानुभूती दाखवणार नाही, तर तो आत्मविश्वास आणि आश्वासनाने सांगेल की चिंता करू नकोस, मी आहे ना. हा निर्णय घे, तू नक्कीच यशस्वी होशील. तुम्ही ज्या आधारावर आधारासाठी प्रार्थना करत होता, ज्या योग्य मार्गदर्शनाची अपेक्षा करत होता, तो आता भौतिक रूपात तुमच्यासमोर उभा ठाकणार आहे. हा बदल केवळ योगायोग नाही किंवा निव्वळ सकारात्मक विचार नाही, तर त्यामागे एक विशिष्ट आणि अत्यंत शुभ ज्योतिषीय आधार आहे. या पाच दिवसात येणारा शनिवारचा दिवस मकर राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी एक अत्यंत दुर्मिळ असा दैवी योग तयार होतोय. शनिवार हा दिवस थेट शनी ग्रहाला समर्पित आहे, जो तुमचा स्वामी असून सुख, समृद्धी, सौंदर्य, धन आणि नातेसंबंधाचा कारक मानला जातो. या दिवशी शनीचे गोचर मकर राशीच्या लोकांच्या धनभावात होत आहे, त्यावर त्याची शुभ दृष्टी पडत आहे. याचा अर्थ सुखाचा आणि धनाचा कारक असलेला तुमचा ग्रह, स्वामी ग्रह तुमच्या नशिबाच्या स्थानात सक्रिय होईल. आणि त्यामुळेच या गोचरावर गुरु, जो विस्तार व ज्ञानाचा कारक आहे, आणि चंद्र मन व कौटुंबिक सुखाचा कारक आहे, या ग्रहाची अमृत समान म्हणजे अत्यंत पवित्र आणि शुभ दृष्टी तुमच्यावरती पडेल. शनिवार या शनी या ग्रहाची दृष्टी पडणे ज्योतिषशास्त्रात ईश्वरीय सहायता योग आणि देवदूत योग तयार करते. ही ज्योतिषीय स्थिती दर्शवते की तुमचं दुःख आणि एकटेपणा दूर करण्यासाठी निसर्गानेच आता पुढाकार घेतला. तर मंडळी, हा देवदूत तर कोणत्या चमत्कारी पंखासह किंवा दैवी प्रकाशात चमकत होणार नाही, तर ईश्वराचा असा नियम आहे की तो मदत करण्यासाठी नेहमी सर्वसामान्य आणि साध्या माणसाला माध्यम बनवतो. देवदूताची विविध रूपे आहेत, जसे की तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल किंवा आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी संघर्ष करत असाल, तर हा देवदूत तुम्हाला गुंतवणुकीचा सर्वात सोपा मार्ग दाखवेल. आणि न मागता कुटुंबातील एखादी व्यक्ती, विशेषतः आई किंवा आईसारखी स्त्री व्यक्ती तुम्हाला आर्थिक आधार देईल. त्यासोबत तुमच्या कुटुंबातील किंवा प्रेम संबंधातील ताण दूर करण्यासाठी एक वडीलधाऱ्या व्यक्तीच्या रूपात तो देवदूतही येईल किंवा तुमच्यात सामंजस्य घडवून आणेल. तुमच्या जोडीदारासोबतच्या वादात तो निर्णायक आणि योग्य तोडगा काढेल.
तुमच्या कामाच्या ठिकाणी असलेली एखादी वरिष्ठ अधिकारी, स्त्री असो या पुरुष, जी तुमच्यावर नेहमी टीका करत होती, ती अचानक तुम्हाला मोठी आर्थिक जबाबदारी देईल, ज्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल आणि तुमच्या कामाचे धैर्य निश्चित होईल. जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून एखाद्या शारीरिक किंवा मानसिक तणावात असाल तर तुम्हाला असा थेरपिस्ट सल्लागार मिळेल ज्याचे मार्गदर्शन तुम्हाला त्वरित ऊर्जा आणि आत्मविश्वास देईल आणि तुमच्या त्या शारीरिक आणि मानसिक तणावाला, दुःखाला दूर करेल. त्यासोबतच मित्रांनो, पुढील पाच दिवसात तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी जाल किंवा घरीच असाल तेव्हा तुमच्याकडे अचानक एखादा साधू, संत किंवा गुरु येईल. तुमच्या पैशाच्या आणि कुटुंबाच्या समस्येबद्दल तो साधू तुम्हाला अचूक मार्गदर्शन करेल. त्याचे शब्द तुम्हाला सांत्वन देतील आणि तो तुम्हाला तुमच्या समस्येवर एक प्रभावी दैवी उपाय देखील सांगेल. मकर राशीच्या माझ्या प्रिय जातकांनो, जेव्हा हा दैवी देवदूत तुमच्या आयुष्याच्या रंगमंचावर प्रवेश करेल तेव्हा तो केवळ तुमच्या बाहेरील समस्या सोडवणार नाही, तर तुमच्या अंतर्मनातील एक मोठा आणि कायमस्वरूपी बदलही घडवेल. कारण हा बदल म्हणजे तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट असणार आहे. तुमच्या मनात अनेक दिवसापासून जी सततीची अस्वस्थता व पुढचं काय होणार ही भीती होती, ज्यामुळे तुम्ही रात्री नीटसुद्धा झोपू शकला नव्हता, ती भीती एका क्षणात नाहीशी होईल. देवदूताच्या आगमनानंतर तुमच्या चेहऱ्यावर, मनात खऱ्या शांतीची भावना येईल. तुम्हाला आतून एक मोठा दिलासा मिळेल, जणू कोणीतरी तुमच्या पाठीवर हात ठेवून शांतपणे म्हणेल, आता सर्व काही ठीक होणार आहे. या क्षणानंतर तुमचा मानसिक ताण पूर्णपणे संपलेला असेल आणि तुम्ही प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्यासाठी आत्मविश्वासाने तयार व्हाल. पैशाच्या विवेचनामुळे तुमचा जीव मेटाकुटीला आलाय. जे कर्ज कसे फेडायचे किंवा अचानक आलेल्या खर्चासाठी पैसे कुठून आणायचे या सर्व विचाराने तुम्ही दबले गेलात. पण आता हा देवदूत तुम्हाला कर्जमुक्तीचा सर्वात सोपा, व्यवहार्य आणि अचूक मार्गही दाखवेल. चमत्कारिकरित्या की तुम्हाला न मागता मोठी आर्थिक आर्थिक मदत तुम्हाला मिळेल. ही मदत तुमच्यावरचा कर्जाचा बोजा हलका करेल. तुम्हाला आर्थिक धैर्याची एक नवीन दिशा मिळेल. तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील आणि ज्यामुळे तुम्हाला तात्काळ मोठा दिलासाही मिळेल. मित्रांनो, तुम्ही कठोर मेहनत करूनही तुम्हाला सतत सतत वाटत होतं की मी काहीतरी कमी पडतोय, माझे काम पुरेसे चांगले होत नाही. यामुळे लोकांमध्ये बोलताना किंवा महत्त्वाचा निर्णय घेताना तुम्ही संकोच बाळगत होतात. पण देवदूताच्या भेटीनंतर तुमचा आत्मविश्वास आकाशाला भिडेल. तुमच्यात एक प्रकारची स्थिर व आकर्षक ऊर्जा निर्माण होईल. तुम्ही तुमच्या प्रत्येक निर्णयावर ठाम राहाल आणि तुमच्या कामातील नेतृत्व लोकांना आपोआप मान्य होईल. तुमच्या बोलण्यात, वागण्यात आलेला हा आत्मविश्वास लोकांना प्रभावित करणार आहे मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या बऱ्या तुम्हाला बऱ्याच दिवसापासून सतत थकवाही जाणवत असेल, कामामध्ये आळस जाणवत असेल, लहान सहान आरोग्य त्रासांनी, समस्यांनी तुम्ही त्रस्त असाल, हा देवदूत तुमच्यासाठी एक नवी स्फूर्ती, उत्साह घेऊन येणार आहे. तुम्हाला अचानक तुमच्या आरोग्याबद्दल जागरूकता येईल आणि एक नवी ऊर्जाही मिळेल. तुम्ही तुमचे आरोग्य अधिक गांभीर्याने घ्याल. विशेष म्हणजे तुमचा राशीस्वामी जो शनीच्या प्रभावामुळे तुमचं सौंदर्य आणि आकर्षण वाढेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखी वाढेल. थोडक्यात हा देवदूत तुमच्या जीवनातील शांत पण असंतुष्ट अशा अवस्थेतून बाहेर काढून तुम्हाला शांत आणि पूर्ण समाधानी या अवस्थेत घेऊन जाणार आहे. जर तुमच्या शेजाऱ्यासोबत मालमत्तेवरून, जागेवरून किंवा क्षुल्लक कारणावरून कोणताही वाद चालू असेल तर हा देवदूत त्यात निर्णायक हस्तक्षेप करेल. म्हणजे हा देवदूत तुम्हाला एखाद्या कायदेशीर सल्लागाराच्या, घरातील वडीलधाऱ्याच्या व्यक्तीच्या किंवा एखाद्या प्रभावी माध्यमाच्या रूपात येईल. हा देवदूत तुमच्या बाजूने उभा राहून वाद कायमस्वरूपी आणि सन्मानाने मिटवेल. तुम्हाला लढण्याची गरज पडणार नाही. तुमचा त्रास देणारे लोक आपोआप शांत होतील. तुम्हाला तुमच्या घरात एकदा पुन्हा एकदा शांतता, सुखाचं जीवन मिळेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी, मानसिक जीवनात जे लोक तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलत होते, तुमच्या प्रगतीचा हेवा करत होते किंवा तुम्हाला धक्का देण्याचा प्रयत्न करत होते, त्यांचे सर्व डावपेच उलटतील. देवदूताच्या दैवी ऊर्जेमुळेच तुमचे शत्रू अचानक शांत होतील. ते स्वतःहून तुमच्यापासून दूर जातील किंवा ते तुमचे स्थिर व शांत स्वभाव स्वीकारून तुम्हाला त्रास देणे बंद करतील. त्यांच्या टीकेचा आणि नकारात्मकतेचा तुमच्यावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही. या दैवी संरक्षणाचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक अडचण आता आपोआप दूर होणारी असेल आणि तुम्हाला तुमच्या सुखावर पुन्हा एकदा पूर्ण अधिकार मिळणार असेल. मकर राशीच्या प्रिय जातकांनो, तुम्ही आतापर्यंत जो संघर्ष केलाय, खूप संयम ठेवलाय आणि आतल्या आत खूप दुःख सहन केले, आता तुमच्यासाठी ब्रह्मांडातून थेट दैवी मदतीची घोषणा होणार आहे. तुमचे दुःख आणि तुमच्या समस्या आता इतिहासात इतिहास बनणार आहेत. त्याचसोबत मित्रांनो, मकर राशीच्या जातकावर शनिदेवाची विशेष कृपा असते, कारण शनी हा तुमचा स्वामी ग्रह आहे. सध्या जर तुमच्या मनात अस्वस्थता, निराशा आणि अडथळ्याची भावना असेल तर शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि देवदूताला तुमच्यापर्यंत लवकर येण्यासाठी एक प्राचीन धार्मिक उपाय खूप प्रभावी मानला जातो. जसे की सकाळी स्नान करून काळे कपडे परिधान करा, काळ्या तिळाचे तेल घेऊन त्यामध्ये स्वतःचे प्रतिबिंब पहा आणि शनिदेवाला त्याचा जलाभिषेक करा. नंतर ओम श्री शनीश्वराय नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करा. त्यासोबतच संध्याकाळी सूर्यास्तानंतर शमीच्या झाडाखाली काळ्या तिळाच्या तेलाचा दिवा लावा. शनिदेवाला काळ्या उडीद डाळीचे निर्वाह अर्पण करा. शनिदेवा शनिवारी त्यासोबतच शनिवारी गरजू गरजूंना काळे कपडे, काळे डाळ, तीळ व लोखंड दान करा आणि शक्य असल्यास वृद्ध गरीब श्रमिकांना अन्नदान द्या. त्यासोबतच शनिदेव हनुमानजीचे खूप भक्त मोठे आहेत, म्हणून शनिवारच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन लाल फुलं अर्पण करा, सुगंधित तेल लावा, उपवास व शांत ध्यान करा.
शनिवारी एक वेळ अन्न द्या आणि दिवसभर शांत मनाने म शनी मंत्राचा जप करा. मित्रांनो, शनिवारी या दिवशी राग, ताण, वादविवाद टाळा. हा उपाय नियमितपणे केल्यास शनिदेवाचा कोप शांत होतो आणि आयुष्यात धैर्य, यश, सकारात्मक ऊर्जा वाढताना जाणवते. आणि शनिदेवाची कृपा होऊन चंद्र व गुरुचे जे गोचर तुमच्या राशीवर आहे ते लवकरच तुमच्यावर त्याचा प्रभाव वाढेल आणि देवदत्ताची अमृत छाया तुमच्यावर पडेल. तर मकर राशीच्या जातकांनो, मनात आता कसली शंका किंवा भीती ठेवू नका. हे माझ्यासाठी खरंच घडले घडेल का हा विचार करू नका. तुमचा स्वामी ग्रह जो शनी आणि गुरु ग्रहाच्या कृपेने हा जो योग जुळून आलाय त्यावर तुम्ही त्या चमत्कारासाठी पूर्णपणे पात्र आहात. पुढील पाच दिवस डोळे व कान उघडे ठेवा. तो देवदूत तुमच्यासाठी अनोळखी व साध्या अगदी तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या रूपात तुमच्या समोर येईल. जेव्हा तुम्हाला अचानक दिलासा देणारे बोल ऐकायला मिळतील किंवा समस्येवर उपाय, सोपा उपाय मिळेल, तेव्हा लगेच समजा की हाच तो निर्णायक क्षण आहे. या भविष्यवाणीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि एका नव्या आशेने, नव्या उत्साहाने तुमच्या उज्ज्वल भविष्याकडे पाऊल टाका. तुम्हाला लवकरात लवकर ही देवी मदत मिळो यासाठी आम्ही देखील तुमच्यासाठी प्रार्थना करतोय. तुमचा विश्वास आणखी दृढ करण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. कमेंटमध्ये जय शनिदेव, जय माता लक्ष्मी, धन वर्षाव करा आमच्यावर असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा आणि मग बघा तुमच्या आयुष्यातील कसा चमत्कार होतो. त्यासोबतच आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब देखील नक्की करा. शुभम भवतु.